Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी ओंकार. मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडेमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नेहमी वेगवेगळ्या विषयांवरती आपण बोलत असतो, कधी राजकीय असतात, कधी राजकारणाच्या पलीकडचे असतात. पण आज मी पुण्याच्या कमिशनर ऑफिसमध्ये, म्हणजेच पुण्याच्या कम-, पोलीस कमिशनरच्या ऑफिसमधून तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय. याचं कारण असं आहे की गेल्या एक आठवडा बरोबर पूर्ण झाला पुण्यातल्या पोर्शे कारचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर या प्रकरणात इतके ट्विस्ट आलेत, इतकं प्रकरण वेगवेगळ्या वळणावरती पुढे गेलेलं आहे. आणि आणखी त्यामध्ये आज जो सगळ्यात मोठा ट्विस्ट होता की ज्या फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्ट्सवरती पोलीस थांबलेले होते, जी ब्लड रिपोर्ट आल्यानंतर त्यावरती ते पुढे ही केस संपूर्ण स्टँड करणार होते, त्या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीने जे फॅक्ट्स आहेत, जे सगळे याचे पुरावे होते, त्या पुराव्यांसोबत छेडछाड झाली. ज्या पद्धतीने ब्लड सॅम्पलचा जो सगळा पहिला रिपोर्ट होता तो निगेटिव्ह येण्यामध्ये नक्की संबंधित व्यक्तीचं ब्लड सॅम्पल घेतलंच गेलेलं नव्हतं. ही सगळी डीएनए टेस्ट आल्यानंतर ज्या गोष्टी सगळ्या पुढे आल्या त्यावरून पैशाने न्याय विकत घ्यायचा प्रयत्न या संपूर्ण प्रकरणात झालाय का, असा प्रश्न शंभर टक्के उपस्थित होतो. आणि या सगळ्यावरती आज आपल्याला महाराष्ट्र टुडेमध्ये चर्चा करायची आहे. दिवसभरात महत्वाच्या पाच कोणत्या घडामोडी या संपूर्ण प्रकरणात घडल्यात आणि गेल्या आठवड्याभरात नक्की कोणती अशी वळण आहे ज्या वळणावरून कधी पुढे जाऊन उतार लागला तर कधी पुढे जाऊन चढ लागला, पण आतापर्यंत तपास मात्र पूर्ण झालेला नाही. एक आठवडा झाला, महत्वाचे मोहरे याच्या अजून हाती लागायचे पोलिसांच्या. आणि या सगळ्यासाठी, या संपूर्ण विषयावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत आपले इंडिया टुडे आजतकचे माझे ज्येष्ठ सहकारी आहेत दिव्येश सिंग, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलायचं आहे. एक आठवडा झाला, मला आठवतं आठवडाभरापूर्वी इथेच सीपी ऑफिसला आपण भेटलो होतो, जिथून ह्या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली होती. तुम्ही सुद्धा हा प्रकरण इन्व्हेस्टिगेट करत होता. आज दिवसभरातल्या घडामोडी हे संपूर्ण प्रकरण नक्की कोणत्या वळणावर नेतील, ज्यावेळी हे कळतंय की सुरुवातीला पोलिसांचे काही त्यामध्ये फॉल्ट्स होते, तिथे काही लूप होल्स राहिले आणि त्यानंतर आता ज्या ब्लड रिपोर्ट्स होते संपूर्ण प्रकरण थांबलेलं होतं की ते आल्यानंतर आता स्पष्ट होईल, क्लिस्टर क्लिअर गोष्टी होऊन जातील, काहीच होणार नाही, पण ते अत्यंत शॉकिंग आहेत असं दिसतंय.
बघा, आजची जी घडामोडी आहे किंवा आजचा जो डेव्हलपमेंट आहे पुणे पोर्शे ॲक्सिडेंट केसमध्ये, तो एक खूप इम्पॉर्टंट डेव्हलपमेंट आहे, कारण या केसमधून कोणाकोणाचा सहभाग क्रिमिनल कॉन्स्पिरे कॉन्स्पिरसीमध्ये असू शकतो ते फक्त आपण पिक्चरमध्ये, मूवीजमध्ये पाहिलं असेल, तसं आता बाहेर येत आहे. या केसमध्ये पहिले पहिल्यापासूनच म्हणजे दिवस एक पासूनच ॲक्सिडेंट घडला होता दोन तीस वाजता रात्री. त्यानंतर पंधरा मिनिटांनी जो मायनर आरोपी होता त्याचे बाबा vishal agarwal यांनी आपल्या सहकाऱ्यांकडून, आपल्या मित्रांकडून कसा प्रेशर आणायचा आहे, कसा ट्विस्ट करायचा आहे, फॅक्ट्स कसे चेंज करायचे आहेत, कसा प्रोब इन्फ्लुएन्स करायचा आहे, केस इन्फ्लुएन्स करायचा आहे, याचा प्रयत्न सुरू केला होता.
आपण रिपोर्ट केली होती इंडिया टुडे, आज तक, मुंबई तकमध्ये आपण ही एक्सक्लुझिव्ह माहिती दिली होती, जेव्हा कोणाकडेच ही माहिती नव्हती की पहिले चार स्टेटमेंट्स जे रेकॉर्ड झाले पोलिसांकडे, पहिले चार स्टेटमेंट्स, त्यात त्या मायनर आरोपीचं स्टेटमेंट होता, ड्रायव्हर गंगारामचा स्टेटमेंट होता आणि त्याचे दोन मित्र जे गाडीमध्ये बरोबर होते जेव्हा ॲक्सिडेंट घडला, या चौघांचं स्टेटमेंट.
हम्म हम्म
त्यात एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे गाडी गंगाराम चालवत होता.
हम्म
स्वतः गंगाराम ही हेच बोलला, आरोपी मुलगा पण हेच बोलला आणि त्याचे मित्र पण हेच बोलले की घटना जेव्हा घडली, ॲक्सिडेंट जेव्हा झाला तेव्हा गाडी गंगाराम चालवत होता.
हम्म
आता हा एक मोठा प्रश्न होता आणि त्यातनं पुढे काही डेव्हलपमेंट झाले.
हम्म
त्यात असं समजून आलं, गंगारामला ग्रिल करण्यात आला की तू अशी स्टेटमेंट का दिली, कारण पोलिसांना लोकांनी पकडलं होता तिकडे, लोकांनी पकडून ड्रायव्हरला बाहेर काढला, जो मुलगा चालवत होता त्याला बाहेर काढला होता, सी सी टी व्ही आहे, फुटेज आहे, ते सगळं काही असतानाही तू खोटं का बोलला?
बरोबर. हम्म बरोबर.
तेव्हा त्यांनी एक मोठा निकाल दिला किंवा मोठा रिव्हिलेशन केलं.
हम्म
तर रिव्हिलेशन म्हणजे की त्याचे मालक vishal agarwal आणि मालकाचे बाबा सुरेंद्र अगरवाल, एस के अगरवाल यांनी त्याला जेव्हा दुसऱ्या दिवशी रात्री त्याला पोलीस स्टेशनमधून सोडलं गेलं, त्यांनी त्याला एका B M D B M W गाडीमध्ये किडनॅप केलं, स्वतःच्या बंगल्यावर घेऊन गेले आणि तिकडे सुरेंद्र अगरवाल आणि vishal agarwal यांनी त्याला डांबून ठेवलं होतं.
एस के अग्रवाल, हा हम्म
दोन दिवस तिकडेच ठेवला आणि त्याच्यावर प्रेशर आणला, त्याला धमकावला, बक्षीस देण्याचाही प्रयत्न केला की तू कसंही ॲक्सिडेंटचा ब्लेम स्वतःच्या नावे घे आणि स्वतःच तू हे गाडी चालवत होता हे सांग.
हम्म गाडी चालवत होता.
पण ते काही खरं नव्हतं, पोलिसांना समजून आलं होतं, म्हणून ते मी पहिली एफ आय आर जी होती त्यात मुलाचंच नाम दिलं नाव दिलं होतं आणि मुलाचीच चूक आहे, त्यामुळे तीनशे चार culpable homicide not amounting to murder ती सेक्शन लावली होती.
हम्म
पण त्यानंतर त्याला जेव्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डात प्रोड्यूस केला गेला, त्या बोर्डाने सगळं ऑब्झर्वेशन बघितल्यानंतरही त्याला एक निबंध, तीनशे शब्दाचा निबंध लिहा, accident and what are its solution.
हम्म हम्म
त्याशिवाय तुम्ही पोलिसांबरोबर सोशल सर्व्हिस करा, पंधरा दिवस सोशल सर्व्हिस करा, म्हणजे एकदम लाईट ट्रीटमेंट असा दिला होता.
हा पंधरा दिवस त्याला सर्व्हिस. हा
त्याला ऑब्झर्वेशन होमलाही पाठवला नाही.
बरोबर.
त्यानंतर <clears throat> पोलीसला रिव्ह्यू पिटिशन करावं लागलं आणि इंडिया टुडे आज तकचा रिलेंटलेस कव्हरेज होता.
हम्म
मुंबई तकवर आपण प्रत्येक दिवशी क्वेश्चन्स रेस करत होतो, प्रश्न विचारत होतो की कुठे पोलिसांची चूक झाली आहे, कुठे सिस्टम चुकलं आहे का. ते रात्रोरात्री एक आमदार जातात आणि दुसऱ्या दिवशी ते बोलतात अगरवाल माझे मित्र आहेत, माझे मालक होते म्हणून मी तिकडे गेलो.
एक्झॅक्टली हा
तर हे सगळं सस्पिशियस होतं. त्या सस्पिशनचा काय, त्या मागे काय होती गोष्ट, मोटिव्ह काय होता, ते सगळं पूर्ण ॲक्टिव्हिटी सस्पिशियस होती. त्यामुळे पोलिसांनी पहिल्याच दिवशी जे तुम्ही ब्लड रिपोर्टबद्दल मेन्शन केलं, ब्लड रिपोर्ट जेव्हा ही का दोन रिपोर्ट्स का झाली त्याचा मी आपले काही पोलीस ऑफिसर्स आहेत आपले सूत्र त्यांच्याशी जी माहिती आम्हाला भेटली आहे त्याप्रमाणे जेव्हा सकाळी अकरा वाजता त्या मायनर आरोपीला घेऊन ससून हॉस्पिटलमध्ये गेले, जे डॉक्टर होते डॉक्टर हरसुल, ठीक आहे, त्यांनी पहिलेपासूनच त्यांची तयारी होती, म्हणजे काही इन्स्ट्रक्शन्स त्यांना पहिलेपासून आले होते.
हम्म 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 हम्म
त्या मुलाच्या तोंडावरनं किंवा वास येत होता, अल्कोहोलचा वास येत होता, पोलिसांना तो वास येत होता, पण डॉक्टरला एक्झामिनेशन कर च्या वेळी कसलाही वास आला नाही असं त्यांनी एक्झामिनेशन रिपोर्टमध्ये लिहिला.
बर ओके
त्यानंतर अल्कोहोलची एक वॉकिंग टेस्ट असते, म्हणजे तुम्ही अल्कोहोल कन्झ्युम केलंय, तुम्ही सरळ चालवून दाखवा.
हा
त्या मुलाला हां हां ते असा टेस्ट असतो, तो सिक्वेन्स ही त्यांनी एकदम ओके रिपोर्ट दिली.
शर्टचे बटन्स वगैरे I think असे सिक्वेन्स मध्ये लावायचे. हा हा
तर पोलीस जे तिकडे होते त्यांनी वरिष्ठांना कळवलं की सर ही असं असं करताय, ते डॉक्टर एक्झामिनेशनमध्ये सांगतायत हा कुठे दारू प्यायला आहे, हा काही दारू प्यायलाच नाही आहे. आणि ते डॉक्टर होते डॉक्टर हरसुल.
सो एक जस्ट म्हणजे डॉक्टर हर्सुलचा मुद्दा काढला म्हणून, म्हणजे आम्ही आता दोघं इथे बसलो आणि बोलतोय, पलीकडे माझ्या माहितीनुसार vishal agarwalचे इंट्रोगेशन चालू आहे, हर्सुलला पण तिथे आणण्यात येणार आहे, त्यांचे पण इंट्रोगेशन सगळे चालू आहेत. एक इंटरेस्टिंग मुद्दा या सगळ्यामधला असा आहे, म्हणजे तो ऍक्च्युली शॉकिंग आहे असं मी म्हणेन, की मॅन्युप्युलेशन ऑफ फॅक्ट्स हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता, की वारंवार जे पुरावे आहेत ज्या ज्या ठिकाणी या ही केस स्टँड होईल असं दिसतंय त्या त्या ठिकाणी अग्रवाल कुटुंबियांनी तिथे पैसे चारले असतील, सामदाम दंडभेद यातला काही वापरला असेल, पण त्याचा वापर शंभर टक्के या केसमध्ये झालाय.
नाही, आपण स्टेप बाय स्टेप जाऊ ओमकार.
हा
जसं पैशांचं तुम्ही जे मेन्शन केलं आहे ते पैसे तर नक्कीच पैसे एक्सचेंज झालेत, भरपूर पैसे त्यांनी वाटप केले असतील असा संशय आहे.
हा हम्म
तीन लाख रुपयांचा एव्हिडन्सही भेटलाय, पण ते त्याशिवाय बरेचसे पैसे त्यांनी खर्च केले त्या रात्री.
बरोबर
आणि पहिला स्टेप म्हणजे मेडिकल असतो, त्याच स्टेपमध्ये त्यांनी इन्फ्लुएन्स करून टाकलं होतं.
बरोबर.
तर डॉक्टर हरसुल यांनी जेव्हा टेस्ट केली आणि एक्झामिनेशन रिपोर्ट एकदम ओके दिली, normal, no consumption of alcohol seen, no smell असं लिहून दिला, तर पोलिसांनी आपल्या वरिष्ठांना कळवलं आणि तेव्हाच त्यांना संशय आला की काहीतरी गडबड घोटाळा इकडे चालू आहे.
हम्म बरं. हम्म
मग त्यांनी डॉक्टर हरसुलला सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही ह्याचा ब्लड सॅम्पल पण घ्या, आम्हाला तो एफ एस एलला पाठवायचा आहे.
ओके.
त्यामुळे त्यांना ब्लड सॅम्पल घ्यावा लागला.
अदरवाईज त्या प्रकरणात ते ब्लड सॅम्पल डॉक्टर
ते मॅन्डेटरी नाही आहे ब्लड सॅम्पल, ते पोलीस, कारण ब्रेथ अनालायझर असतो, ब्रेथ अनालायझर जी मशीन असते त्याचा टेस्ट केला की ते कन्फर्म होतो, कारण it's a sophisticated machine, ते कन्फर्म करू शकतो.
ओके. हा. हम्म हम्म
त्यानंतर ब्लड जी जी अकॉर्डिंग टू प्रोसिजर ब्लड घेतला पाहिजे, कारण त्याने समजतो की किती एम जी अल्कोहोल तुम्ही कन्झ्युम केला आहे.
हम्म अल्कोहोल आहे ब्लड मध्ये, बरोबर.
पण जेव्हा ब्रेथ ड्रंकन ड्रायव्हिंगचे केसेस असतात तेव्हा ब्लड घेतला जातो हॉस्पिटलमध्ये, पण कधी कधी त्यांना पेनल्टी देऊन घरी सोडला जातो आणि तेव्हा जेव्हा कोर्टाचा हिअरिंग असेल तेव्हा बोलावला जाईल असं सांगतात.
हम्म हम्म
या केसमध्ये हा अटक झाला होता आणि त्याला प्रोड्यूस करायचा होता.
हम्म
ब्लड सॅम्पल डॉक्टरांनी घेतला, म्हणजे डॉक्टर हरसुल ससून हॉस्पिटलचे फेमस डॉक्टर आहेत ते तिकडचे, त्यांना ते सॅम्पल घेताना एका वरिष्ठ डॉक्टरांचा फोन आला,
हा
डॉक्टर टावरे, ते तिकडचे फोरेन्सिक मेडिसिनचे एच ओ डी आहेत आणि अधीक्षकचाही अतिरिक्त चार्ज आहे त्यांच्याकडे.
हा
आणि एक इंटरेस्टिंग बाब म्हणजे त्यांना अधीक्षक बनवण्यासाठी ज्या आमदारांनी पत्र लिहिला मंत्री हसन मुश्रीफ यांना, ते होते सुनील टिंगरे.
हम्म हा
सुनील टिंगरे तेच व्यक्ती आहेत जे रात्री तीन वाजता येरवाडा पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले होते आणि ते vishal agarwalचे एकदम निकटवर्ती आहेत.
पोलीस स्टेशन मध्ये पोहोचले होते, बरोबर.
आम्ही काही आम्ही काही सांगत नाहीये, जे फॅक्ट्स आहे फक्त तेच आम्ही समोर आणतोय.
हे तर ते स्वतःच सांगतात. हा हा एक्झॅक्टली.
सुनील टिंगरे vishal agarwalचे मित्र, सुनील टिंगरे टावरेंचे मित्र, टावरे ससून हॉस्पिटलमध्ये एस ओ डी आणि अधीक्षक, आणि टावरेंचा फोन येतो डॉक्टर हरसुलला टेस्ट करताना.
हा हम्म
त्यानंतर डॉक्टर हरसुल आपली रिपोर्ट देतात, त्या रिपोर्टच्या बेसिसवर त्याला प्रोड्यूसही केला जातो.
हम्म
पण संध्याकाळी परत पोलीस एक टेस्ट करतात औंधच्या एका गव्हर्नमेंट फॅसिलिटीमध्ये, कारण संशय निर्माण झाला होता.
ओके. हा हम्म हम्म
आणि त्यात ते डी एन ए टेस्टिंगची मागणी करतात.
ओके.
त्या रिपोर्टमध्ये डी एन ए टेस्टिंगची मागणी करतात की जे दोन रिपोर्ट, दोन सॅम्पल्स आहेत, एक ससूनचा सॅम्पल आहे आणि हे औंधचा सॅम्पल आहे, हे दोन्ही एकाच व्यक्तीचा डी एन ए आहे का हे टेस्ट करा.
हे सेम आहे. हा, राईट, बरोबर. हे चेक करण्यासाठी, राईट.
इंटरेस्टिंगली त्या रिपोर्टसाठी एक आठवडा वेट करावा लागला, पण काल ती रिपोर्ट आली, काल संध्याकाळी ती रिपोर्ट आली रविवारी.
हा
त्यावरनं एवढा क्लिअर झाला की ब्लड सॅम्पल जो ससूनमध्ये दिला गेला होता तो ब्लड सॅम्पल स्विच झाला आहे, म्हणजे तो एफ एस एलमध्ये पाठवला गेला नाही.
हम्म. तो इकडे.
तर तो सॅम्पल कुठे गेला ते विचारण्यासाठी डॉक्टर हर्सुल, ते बिचारे झोपले होते, पण त्यांना रात्रीच पोलिसांनी उठवला आणि उठवलं आणि विचारलं की अरे डॉक्टर हर्सुल, जो सॅम्पल तुम्ही घेतला होता त्या मुलाचा, मायनर आरोपीचा, तो कुठे आहे?
ओके. हा. बरं. हा.
तर त्यांनी सांगितलं मी एफ एस एलला पाठवला. मग त्यांनी त्यांना एफ एस एलची रिपोर्ट दाखवली की आम्ही एक अजून एक टेस्ट केला होता, ते तुम्हाला माहीत नव्हतं, तुमच्याशी लपवून आम्ही हे टेस्ट केला होता आणि दोन्ही सॅम्पल्स आम्ही एफ एस एलला पाठवले, दोन्ही मॅच होत नाही, दोन्ही वेगवेगळ्या व्यक्तींचे आहेत.
हम्म. ओके. हा. लोकांचे दोन्ही, बरोबर.
त्यामुळे पुढे जी कारवाई होती त्यांना विचारणा केली गेली, त्यांना डिटेन केलं गेलं, इंटरोगेशन सुरू झालं.
हा.
तेव्हा त्यांनी डॉक्टर अजय टावरे यांचं नाव घेतलं आणि त्यांनी सांगितलं की मी त्यांच्या सांगण्यावर हे तो सॅम्पल कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून दिला.
हम्म. हम्म.
तो सॅम्पल मुलाचा घेतला होता तो फेकून दिला.
जो ऍक्च्युअल घेतला होता सॅम्पल तो कचऱ्याच्या डब्यात फेकला.
आता सूत्रांच्या माहितीप्रमाणे हा जो ब्लड सॅम्पल आहे हा मॉर्च्युरीमधून कुठेतरी आणलेला सॅम्पल आहे, जो तिकडे पाठवला एफ एस एलला.
बापरे. म्हणजे ज्या शवगृह तिथे असतात तिथून.
असं अजून प्रूव्ह नाही झाला, पण पोलीस त्याची इन्क्वायरी करते.
हम्म. सो ओके सो एक याचा एक इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे या सगळ्यामध्ये सांगण्यासाठी, म्हणजे सूत्रांच्या हवाल्याने अगदी कन्फर्म एक बातमी या बाबतीत की हर्सुल जे काम करतात ना बेसिकली, सो हर्सुलचा रिपोर्ट रिपोर्टिंग मॅनेजर हा तावरे ही व्यक्ती नाहीये. जो घाटखांबे ज्या व्यक्तीला उचलला आहे, जो त्या मॉर्चरीमध्ये एका ठिकाणी काम करतो शिपायाचं, संपूर्ण बरंच वेगवेगळे शिपाई असतात कारण सरकारी हॉस्पिटल आहेत मोठे मोठे, तिथे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत सगळे. सो त्यामध्ये ज्या व्यक्तीच्या सांगण्याने, म्हणजे हर्सुलने ज्या तावरेंच्या सांगण्याने सगळं केलं, ते ते तावरे बेसिकली त्या हर्सुलचे रिपोर्टिंग मॅनेजरच नाही आहेत आणि जे रिपोर्टिंग मॅनेजर हर्सुलचे स्वतःच्या डिपार्टमेंटचे आहेत त्यांना या सगळ्यापासून अनभिज्ञ ठेवण्यात आलं आणि परस्पर ह्या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. हे आता तपासात ह्या संपूर्ण प्रकरणात उघड झालंय. सो मी जे मगाशी आपला विषय चाललेला होता, फॅक्ट्स सोबत जी छेडखानी झाली की टेम्परिंग ऑफ फॅक्ट्स इथे झालेलं आहे, एव्हिडन्सेस सोबत हे सगळं झालेलं आहे, डस्टबिन मध्ये फेकल्यापर्यंत तुम्ही सांगितलं, पण त्यापुढे गोष्टी नक्की रिव्हील कशा होत गेल्या, कारण फायनान्शियल ट्रान्झॅक्शन दिसतात.
ते सांगितलं ना मी तुम्हाला की औंधमध्ये एक दुसरी टेस्ट झाली होती, त्याबद्दल कोणाला माहीत नव्हतं, आणि ती सॅम्पल आणि ससूनमधली सॅम्पल दोन्ही फोरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीला पाठवली गेली डी एन ए टेस्टिंगसाठी.
हा हा ओके
तिकडे हे निकाल आला की हे दोन्ही सॅम्पल दोन वेगवेगळ्या व्यक्तींचे आहेत, एका व्यक्तीचे नाही आहेत.
हा
त्यामुळे डायरेक्ट संशय कोणावर जातो, ज्यांनी सॅम्पल घेतले त्यांच्यावर.
हम्म कलेक्ट केले त्याने.
हां, सॅम्पल कोणी कलेक्ट केला?
एक्झॅक्टली.
डॉक्टर हर्सुल यांनी.
हर्सुल.
आता हर्सुल यांना डिटेन केल्यानंतर त्यांनी डॉक्टर टावरेंचं नाव सांगितलं.
हम्म
आता डा डॉक्टर टावरे यांच्या सं यांचा संभाषण यांच्या सी डी आरमधून vishal agarwalशी दिसून येतोय सकाळी नऊ वाजता.
हा ओके.
blood samples collect कर, हा
Blood sample देण्यासाठी ही लोक गेली अकरा वाजता आणि सकाळी नऊ वाजता टावरे यांचं संभाषण होतंय vishal agarwalशी.
इंटरेस्टिंग. हा
म्हणजे पहिल्यापासून ही प्लॅनिंग चालू होती की कसा या केसला इन्फ्लुएन्स करायचा आणि कम्प्लिटली सॅबोटॅज कसा करायचा आहे, फिनिश कसा करायचा आहे, याचा प्रयत्न आरोपी आणि त्याच्या फॅमिली मेंबरकडून चालू होता.
बरोबर. हम्म बरोबर. हम्म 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 एक या सगळ्यात महत्वाचं म्हणजे वारंवार तिथे मॅन्युप्युलेशन दिसलंय सुरुवातीपासून, म्हणजे पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये पण दिसलंय, पोलिसांनी त्या सगळ्यात कारवाई केली, दोघं जण त्यात सस्पेंड झाले. आजपर्यंत आपण येऊन थांबल्यानंतर एका आठवड्याने हे कळतंय की ज्या रिपोर्टकडून सगळ्यांना अपेक्षा होती त्या रिपोर्ट सोबत कशा पद्धतीने तिथे गोलमाल करण्यात आलं. एक मुद्दा फार महत्वाचा आहे, वारंवार टिंगरे यांचं नाव सतत समोर येत आहे, पण टिंगरेंबद्दल अजून कोणतीही ऑन पेपर गोष्ट पोलिसांनी एस्टॅब्लिश केलेली नाहीये आणि इथे पैशांचे व्यवहार झालेत हे तर आता क्लिअर होतंय, पण मग याच्या पुढे जाऊन इथे कुठेतरी एक पॉलिटिकल दबाव होता, काय राजकीय दबाव होता, या अशा कोणत्या गोष्टी आताच्या घडल्या दिसतात या केसमध्ये?
बघा, मी तुम्हाला एक कनेक्शन सांगितले की एक पत्र आहे जो मुंबई तकवर आपण दाखवलं आहे आपल्या ऑडियन्सला की जे सुनील टिंगरे आहेत आमदार, ते रेकमेंडेशन लेटर लिहित आहेत हसन मुश्रीफ मंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री यांना रेकमेंडेशन लेटर लिहित आहेत की डॉक्टर अजय टावरे हे माझे चांगले मित्र आहेत, यांना हे आता एच ओ डी फोरेन्सिक डिपार्टमेंटचे आहेत, यांना अधीक्षक म्हणून अतिरिक्त कार्यभार द्यावा ससून हॉस्पिटलचा.
हा हम्म बरोबर. हम्म वैद्यकीय शिक्षण मंत्री. हा बर हा हा आणि त्यांनी कोविड काळात चांगलं काम केलं असं वगैरे त्यामध्ये उल्लेख केलाय.
हा, ते सगळं त्यांनी उल्लेख केला आहे.
हा
आणि सुनील टिंगरे हे रात्री पोलीस स्टेशनमध्ये गेले होते आणि त्यांचं सांगणं असं आहे की जेव्हा ते काही नव्हते तेव्हा vishal agarwal त्यांची मदत केली होती, ते त्यांच्याबरोबर काम करत, त्यांच्यासाठी काम करत होते, ठीक आहे, तर त्यांनी त्यांची मदत केली असा टिंगरे यांचं बोलणं आहे, यांचं सांगणं आहे.
हम्म हम्म त्यांची मदत करत होते त्यांच्यासाठी, बरोबर. हम्म
आता टिंगरे यांचं काही इन्व्हेस्टिगेशन अजून तरी झालेलं नाही आहे, काही समन्स वगैरे पण पाठवलेले गेले नाही आहे, पण एक इन्व्हेस्टिगेशन एका पार्टमध्ये चालू आहे, तो आहे टावऱ्यांचा फोनचा.
हम्म ओके.
त्यांच्या सी डी आरमध्ये तर काही असं दिसून आलेलं नाही आहे, पण फेसटाईम आणि व्हॉट्सॲप कॉल्सचा डेटा त्याची ॲनालिसिस सुरू आहे, त्याची ॲनालिसिस आता सुरू आहे आणि तो ॲनालिसिस एकदा झाला की निष्पन्न होणार की कोणाबरोबर नॉर्मल कॉलशिवाय त्यांचं बोलणं झालं आहे.
हम्म ओके तो रिकव्हर करायचं काम सुरू आहे अजून. हम्म हम्म एक्झॅक्टली त्या त्या रात्री. हा परफेक्ट. तीन व्यक्तींना आज कोर्टात नेलेलं होतं, त्यात घाटखांबे ही व्यक्ती अशी होती की जी बेसिकली वेगळ्या एका आणखी डिपार्टमेंटची होती आणि त्या व्यक्तीकडून आता माझ्या माहितीनुसार अडीच लाख रुपये रिकव्हर केले, तीन लाख दिलेले होते, आणखी पन्नास हजार रुपयांसाठी रिकव्हरी अजून पोलीस सुरू आहे, वेगवेगळ्या ठिकाणी इंटरोगेशन सुरू आहे. पण वारंवार वेगवेगळ्या गोष्टींसोबत इथे इंटरफेरन्स दिसतो. म्हणजे असं दिसतं की पोलिसांचा तर मुद्दा आहेच आहे, आता ह्याचा पण मुद्दा येतोय, पण ज्यावेळी कोर्टाने म्हणजे ज्या ज्युव्हेनाईल जस्टिस कोर्टने ह्या सगळ्या म्हणजे ज्या आपण त्याला म्हणू बाल सुधारगृहाचं जे आधीचं वकील होते त्यांनी या सगळ्या प्रकरणात जो निर्णय दिला होता त्याच्याबद्दल पोलीस काही विचार करतायत का या प्रकरणात?
बघा, एक नॉन ज्युडिशियल मेंबर, तो हॉलिडे कोर्ट होता त्या दिवशी, रविवार होता, संडे होता त्या दिवशी, आणि त्यामुळे त्या दिवशी जे ॲक्टिंग जज असतात किंवा बोर्ड मेंबर्स असतात, ज्युडिशियल मेंबर्स असतात, ते सुट्टीवर होते.
हम्म हम्म संडे. हम्म
तर एक नॉन ज्युडिशियल मेंबर त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या दिवशी ती हिअरिंग झाली होती आणि पोलिसांच्या भरपूर प्रयत्नानंतरही म्हणजे त्यांनी वारंवार सांगितलं की याला ऑब्झर्वेशन होमला पाठवा, स्ट्रिंजंट ॲक्शन घ्या, पण तरीही त्यांनी स्ट्रिंजंट ॲक्शन काही घेतलेला नाही आहे.
हम्म हम्म बरोबर.
जुवेनाईलवर स्ट्रिंजंट तसा ॲक्शन घेतला जात नाही, पण ऑब्झर्वेशन होम त्यांना पाठवला जाऊ शकतो. तिकडे केअर होते, ऑब्झर्वेशन होतो, त्यांना शिकवलं जातं की तुम्ही का हे केलं नाही पाहिजे, व्यसनपासून दूर का राहायला पाहिजे, इल्लीगल ॲक्टिव्हिटीजमधून दूर राहायला पाहिजे, क्राईमवरून दूर राहायला पाहिजे, हे सगळं शिकवलं जातो.
हम्म हम्म मानसोपचार तज्ञांपासून सगळं. हम्म बरोबर.
ते it is like a reforming agency, म्हणजे ते तुम्हाला रिफॉर्म करतात, तुम्हाला शिकवतात ते, ठीक आहे.
हम्म हम्म
तर ते काही जेलसारखं नाही आहे ते, पण तरी त्यांनी ऑब्झर्वेशन होमही त्यांना पाठवलं नाही.
हम्म
फक्त एक तीनशे वर शब्दांचा निबंध लिहायला सांगितला आणि त्याशिवाय त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही पोलिसांबरोबर सोशल सर्व्हिस करा, त्यांच्याबरोबर तुम्ही काम करा आणि ट्रॅफिक रूल्स समजून घ्या.
हम्म हम्म हम्म
पण दोन लोक मेले होते इकडे, अश्विनी आणि अनिश दोन्ही जागेवर मेले.
बरोबर. बरोबर.
कॉम्प्युटर इंजिनियर होते ते, पंचवीस वर्ष त्यांची एज होती आणि कोणाच्या निष्काळजीपणाने त्यांचं मरण झालं, म्हणजे त्यांची मृत्यू झाली.
हम्म बरोबर.
पोलिसांचं आता हेच म्हणणं आहे. आज सकाळी पुणेचे कमिशनर ऑफ पोलीस अमितेश कुमार त्यांचंही हे सांग सांगणं आहे की ह्या केसमध्ये आम्ही तसं काही बघतच नाही आहे, आम्ही थ्री झिरो फोर लावला आहे आणि जो आरोपी मुलगा आहे त्याला पूर्ण संज्ञान होता, पूर्ण नॉलेज होती तो काय कृत्य करतोय त्याबद्दल, तरी त्यांनी असं केलं, त्यामुळे दोन लोकांची मृत्यू झाली.
हम्म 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 ओके, म्हणजे हां
म्हणून स्ट्रिंजंट ॲक्शन घेतला पाहिजे.
म्हणजे हां
आता त्यानंतर परत त्यांनी रिव्ह्यू पिटिशन फाईल केली आणि त्याच ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने आता ऑब्झर्वेशन होममध्ये पाठवलं आहे मुलाला, पण पहिल्या दिवशी का नाही गेला, तर त्याबद्दल ही पोलिसांची इन्क्वायरी चालू आहे.
बरोबर. हम्म
इन्व्हेस्टिगेशन मी सांगणार नाही, पण इन्क्वायरी चालू आहे.
चौकशी करतायत पोलीस.
हां, चौकशी करतायत की नक्की काय घडलं होता, कोणाचा प्रेशर होता का, कोणाचा इन्फ्लुएन्स होता का, काही इल्लिगॅलिटी आहे का.
हम्म
मी परत सांगतो मुंबई तकच्या दर्शकांना की काही इल्लिगॅलिटी आहे का, काही क्राईम घडलाय का ते समजून घ्यायचं आहे त्यांना, ते समजून घेत आहेत.
हम्म हम्म.
ते जसं हॉस्पिटलमध्ये झालं, लपून एक टेस्ट करून टाकली आणि दोन डॉक्टर्स एक्सपोज झाले, तसंच तिकडेही काही इन्क्वायरी चालू आहे.
बरोबर. मला लिगली एक फार महत्वाचा एक यातला मुद्दा आहे की सुरुवातीला जी कलमं लावायची होती ती पोलिसांकडून लावली नाही गेली, ती नंतर पहिल्या एफ I R मध्ये आपल्याला दिसत नाही, नंतर रिमांड कॉपी जेव्हा फायनलाइज झाल्या त्यावेळी ती कलमं त्यांनी त्यामध्ये ऍड करण्यात आली. पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्हाला हळूहळू गोष्टी निदर्शनास आल्या, आम्ही हळूहळू त्याचं चौकशी करत गेलो, पण तोपर्यंत झालं असं होतं की तोपर्यंत चौदा सत्तर मुलगा बाहेर सुटलेला होता नाबालिक.
नाही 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 तसं काहीच नव्हतं.
नाही. हा
बघा, मी परत आपल्या प्रेक्षकांना हेच मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय की एफ आय आर तुम्ही रजिस्टर केली, प्राथमिक एफ आय आर, त्यामध्ये तुम्ही रिमांडपर्यंत तुम्ही सेक्शन्स ॲड करू शकता.
हा हम्म
कारण इव्हेंच्युअली तुम्ही ती एफ आय आर घेऊन जात नाही, तर तुम्ही एक रिमांड ॲप्लिकेशनसारखा एक ॲप्लिकेशन असतो, ती ॲप्लिकेशन कोर्टात घेऊन जाता आणि तेव्हा त्याला कोर्टात प्रोड्यूस करता.
हम्म हम्म कोर्टात गेलं, बरोबर.
तर तुम्ही तीन वाजता हा सेक्शन लावला नाही, आठ वाजता का लावला, बारा वाजता का लावला, पण त्याला प्रोड्यूस जेव्हा केला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाच्या समोर, तेव्हा त्याच्यावर ते सेक्शन्स होते, थ्री झिरो फोर होता, थ्री झिरो फोर सेक्शन लावलेला होता, तोच मोस्ट स्ट्रिंजंट स्ट्रिंजंट सेक्शन आहे.
हम्म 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 ओके, होत आहे ते. हा, म्हणजे वॉटर टाईट केस करायची असेल तर पूर्ण.
हां हां तर त्यामुळे तो सेक्शन लावला गेला होता आणि त्यामुळे पोलिसांची कल्पेबिलिटी तिकडे जे क्वेश्चन्स अराईज होतात, कारण लोकांना हे मिसअंडरस्टँडिंग पण आहे की पोलिसांनी सोडून दिला.
हम्म हम्म हम्म
अरे पोलिसांनी त्यांना सोडला नाही, पोलिसांनी तर पहिल्याच दिवशी त्याच दिवशी ही ॲप्लिकेशनही दिली होती की याला सतरा वर्षाचा ट्रीट नका करू, याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करा, याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करा.
हा ॲडल्ट म्हणून, बरोबर. हम्म
पण त्यानंतरही त्याला ऑब्झर्वेशन होमला पाठवला नाही गेला.
हम्म हम्म
ते ॲडल्टमधून होऊन ट्रीट करणार का नाही ते आता पुढची गोष्ट आहे, त्यावर रिव्ह्यू चालू आहे, त्यांना से द्यायचा आहे, आरोपीच्या वकिलांना से द्यायचा आहे, पण त्यावर अजून डिसिजन झालेला नाही आहे, त्या वेळ लागतो, तर त्याला वेळ लागणार.
हम्म बरोबर. हम्म
पण त्या दिवशी जो स्ट्रिंजंट कारवाई केली पाहिजे होती ती झाली नाही आणि त्यामुळे लोक संतापली आणि त्यामुळे आपण दररोज हे रिपोर्ट करायला लागलो, यावर क्वेश्चन्स आपण रेस केले, प्रश्न विचारले की असं का झालं.
ती झाली नाही. एक्झॅक्टली. हा बरोबर. एक्झॅक्टली.
पोलिसांकडनंही जर का चूक झाली आहे तर त्यांनाही आपण क्वेश्चन केलं आहे, ऑथॉरिटीजला क्वेश्चन केलं आहे, एम एल ए जे आहेत पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना क्वेश्चन केलं आहे.
बरोबर. हम्म बरोबर
प्रत्येक जागी आपण गेलो आहे, स्पॉटवर गेलो आहे, प्रत्येक जागी जिकडे इकडे इन्व्हेस्टिगेशन करायची आहे ती इन्व्हेस्टिगेशन आपण केली आहे.
बरोबर. हम्म एक आता आपण शेवटाला सगळीकडे चाललोय म्हणून आज जी दिवसभरात सगळी सुनावणी पार पडली यामध्ये, त्यावेळी जे डिफेन्स लॉयर होते त्यांनी काही सेक्शन्सचा त्या सगळ्यामध्ये उल्लेख केलेला होता की आम्ही सहकार्य करतो याला, आम्ही मोबाईल पण आमचे सरेंडर केले आहेत, त्याच्या पण तुम्ही चौकशा करत आहात, तर मग तुम्ही आम्हाला पोलीस कस्टडी या संपूर्ण प्रकरणात देऊ नका अशी त्या सगळ्यांची मागणी होती. तर या सगळ्या गोष्टींकडे आपण नक्की कोणत्या पातळीवरती बघायचं, ज्यावेळी ते हे म्हणतात की नाही, नाही आम्ही तर सहकार्य करायला तयार आहोत, मग आम्हाला पोलीस का वारंवार इतके आमच्यावरती स्ट्रिक्ट ऍक्शन्स घेतात?
बघा, डिफेन्सची टॅक्टिक असते जेव्हा आरोपींना प्रोड्यूस केला जातो, सर्वात पहिली गोष्ट ते पोलिसांना म्हणतात की आम्ही तुम्हाला पूर्णपणे कोऑपरेट करतोय, पण ते कोऑपरेट करतायत का?
हम्म. हा.
त्यांनी अजून तो इन्फॉर्मेशन दिलाय का की टावरे कोणाच्या डायरेक्शन्सवर काम करत होते, किंवा काय आमिष त्यांना दाखवला होता, काय आमिष त्यांना भेटणार होता, काय त्यांना काय ब्राईब भेटली आहे का, त्यांना त्यांना काही फिअर होता, त्यांना कोणी धमकी दिली आहे, कशासाठी ते करत होते, त्यांनी हर्सुलला का सांगितलं रिपोर्ट फेकून टाक कचऱ्याच्या डब्यामध्ये.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर हे सगळं क्वेश्चनेबल आहे आणि त्यामुळे त्यांना कस्टडीही झाली आहे.
हम्म.
आता कस्टडी भेटल्यानंतर त्यांचा इंटरोगेशन होणार आणि पुढचं जे काही निर्णय आहे ते घेतला जाणार.
हम्म. ओके, एक शेवटचा प्रश्न सर या सगळ्या बाबतीतला. एक आठवडा झाला हे सगळं आपण बघतोय नक्की कुठपर्यंत आलं तर काय नाही. पोलीस म्हणतात इंट्रोगेशन चालू आहे, आम्ही आणखी यामध्ये पुढच्या ज्या कोणत्या कड्या आहेत त्या जोडण्याचा प्रयत्न करतोय. पण सगळ्या गोष्टीला म्हणजे आता ठीक आहे की एक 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 जण या सगळ्या बिहाइंड the bars जाण्याचे आता चान्सेस वाढलेत आणि अर्थात अग्रवाल फॅमिली तर पूर्णच आता तिन्ही त्यांच्या पिढ्या आता तशा पाहायला गेलं तर आपण त्या कस्टडीमध्ये आता सगळ्या आहेत.
नाही, तीन नाही, दोन पिढ्या कस्टडीमध्ये, एक ऑब्झर्वेशन आहे.
हा म्हणजे दोन पिढ्या कस्टडीमध्ये एक जण ज्युव्हिनाईल ऑब्झर्वेशन सेंटरमध्ये आता ते आहेत. मला असं म्हणायचं की येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोशल मेसेज काय देणार या सगळ्यातून? कारण म्हणजे व्यवस्था स्वतःला विकायला इथे तयार होते, ज्या व्यवस्थेकडून अपेक्षा ठेवल्या जातात सर्वसामान्य माणसांच्या की अगदी लॉ सगळ्यांना समान असणं, हे प्रश्न लोकांनी विचारले किंवा ट्रीट कशा पद्धतीने त्याला केलं गेलं, त्याला फेवरिझम झालं का, त्यामागे आणखी गोष्टी मॅनिप्युलेट करायचा प्रयत्न आला, यातून काय नक्की सोशल डायरेक्टिव्ह काय आता येणाऱ्या काळात सगळ्या?
बघा, तेच ॲज अ जर्नलिस्ट, ॲज पत्रकार आपण जे करतोय, आपण जे समोर आणतोय इन्व्हेस्टिगेशन करून, इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ते त्यांचं काम करतील, पण बऱ्याचशा वेळेस पत्रकार हेही काही एक्सपोज करतात किंवा काही इन्व्हेस्टिगेशन करून बाहेर आणतात.
हम्म, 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 हम्म,
तसा प्रयत्न आपण आम्हीही करतोय आणि दररोज जे जे आम्हाला वाटतंय की यावर प्रश्न विचारला पाहिजे, हे का झाला नाही, अनिश आणि अश्विनीला न्याय भेटला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
जी अगरवाल फॅमिली आहे त्यांनी सतरा वर्षाच्या मुलाच्या हाती एक पोर्शे दोन कोटीची गाडी दिली, दोनशे किलोमीटरच्या स्पीडनी एका पातळ रोडवर तिला तो चालवत होता,
हम्म, बरोबर.
दोन लोक मेली, त्यांचा जीव गेलाय.
हम्म,
जस्टिस त्यांना भेटला पाहिजे, न्याय त्यांना भेटला पाहिजे आणि त्यासाठी आम्हीही प्रयत्न करतोय, पोलीसही प्रयत्न करताय.
हम्म.
आणि तुम्ही बघू शकता तीन एफ आय आर या केसमध्ये रजिस्टर झालेत आणि पुणे क्राईम ब्रांचनी आतापर्यंत दहा लोकांना अटक केली आहे या केसमध्ये.
बरोबर. हम्म.
टोटल दहा लोकांना अटक झाली आहे आणि अजून काही लोक अटक होतील.
बरोबर. अगदी खरं. खूप खूप धन्यवाद तुमचे. सो महाराष्ट्र टुडेमध्ये आजचा सगळ्यात हा महत्त्वाचा मुद्दा यासाठी होता की गेल्या आठवडाभर आम्ही अशा केसेस फॉलो करतोय आणि माध्यमांनी आजतकने सुद्धा सुरुवातीपासून हा संपूर्ण विषय लावून धरला. मुंबई तकवरती आपण सतत लाईव्ह करत होतो. इंडिया टुडेच्या प्रेक्षकांना सुद्धा आपण ही माहिती देतो. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी व्यवस्थेतली माणसं फितूर होतात ना, त्यावेळी माध्यमांना उभं राहावं लागतं आणि म्हणजे हा साधारण जगण्याचा पत्रकारांची हीच पद्धत असते, तीच राहील येणाऱ्या काळात सुद्धा पुढे. कारण जिथे जिथे अशा पद्धतीचा गोलमाल होतोय, अशा पद्धतीचे सेटलमेंट्स होत आहेत आणि जिथे जिथे हे दिसतंय की न्याय हा सगळ्यांना समान पद्धतीने पद्धतीने तो त्याचं डिस्ट्रीब्युशन दिसत नाही, त्याचं ॲलोकेशन दिसत नाहीये. आणि हे का होतंय तर ज्या व्यक्तींकडून त्याच्या अपेक्षा आहेत त्या व्यक्तींकडून त्याची पूर्तता होत नाही. त्यामुळे आजच्या महाराष्ट्र टुडेमध्ये हा मूळ मुद्दा आणणं आणि ते आम्ही जे आता पुणे पोलीस पोलीस कमिशनरच्या आवारात बसून थेट तुमच्यापर्यंत पोहोचतोय. वेगवेगळ्या ठिकाणी आता इंट्रोगेशन चालले, ते पण थोड्या दिवसात पूर्ण होतील. काही महत्वाच्या तारखा आहेत, त्या तारखांना तिथी लोक बाहेर येणार आहेत. सो त्या तारखांनंतर नक्की काय होणार आहे, कारवाई नक्की कोणत्या पुढच्या दिशेने चाललेली आहे. आणि जसं मगाशी सरांनी सांगितलं, तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा की ज्या तावरेने ज्या तावरेच्या सांगण्यानुसार बाकी दोघांनी ऍक्ट केलंय तो नक्की कोणाकोणाच्या संपर्कात होता vishal agarwal सोडून. त्यामुळे आता पुढचे जे अनेकडॉट जोडायचे असतात, पुढची जी सगळी कडी जोडायची ती जोडून नक्की वर्तुळ पूर्ण झाल्यानंतर आपण कुठपर्यंत पोहोचतो हे आणखी काही दिवसात क्लिअर होईल.